नमस्कार मित्रांनो, कायम लक्षात असू द्या, निरोगी आरोग्यासाठी काही खास एकशे एक गोष्टी. नंबर एक, रोज एक काकडी खा, तुम्हाला व्यायामाची कधीच गरज भासणार नाही. नंबर दोन, जेवणानंतर एक खजूर खाल्ल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते. नंबर तीन, कोबीची साल खाल्ल्याने तुमचा चेहरा फ्रेश दिसेल. नंबर चार, सकाळी एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने पोटात घाण जमा होण्यास प्रतिबंध होतो आणि पोट साफ होते. नंबर पाच, संध्याकाळी भाजलेले हरभरे खाल्ल्याने तुमची मर्दानी शक्ती आयुष्यभर कमी होणार नाही. नंबर सहा, रोज हरभरा डाळीवर लिंबू पिळून खा, त्याने चरबी काही दिवसातच कमी होईल. नंबर सात, रोज अक्रोड खा आणि वरून गाईचे दूध प्या, तुमचा रंग गोरा होईल. नंबर आठ, काही दिवसात सुरकुत्या नाहीसे होण्यासाठी सुरकुत्या असलेल्या भागावर कोरफडीचा गर लावावा. नंबर नऊ, लठ्ठपणा काही दिवसात नाहीसा करायचा असेल तर रोज चिंचेचे सरबत प्यावे. नंबर दहा, जर तुम्हाला कोरडे ओठ मऊ करायचे असतील तर ओठांवर गुलाबाचा अर्क लावा आणि झोपी जा. नंबर अकरा, कोरड्या खोकल्याची समस्या असल्यास दुधात शेवया भिजवून त्याचे दूध प्या, खोकला कसाही असला तरी तो बरा होतो. नंबर बारा, खजुराचा रस पिल्याने अर्धांगवायूमध्ये बऱ्याच प्रमाणात आराम मिळतो. नंबर तेरा, कांदा नियमित खाण्याची सवय लावा, त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या पडणे थांबतात. नंबर चौदा, जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचे असेल तर सकाळी उठल्याबरोबर पक्ष्यांसाठी ताजे पाणी ठेवा. नंबर पंधरा, हात जळले असल्यास मध आणि मिठाची पेस्ट लावा, आराम मिळेल. नंबर सोळा, रोज काळी मिरी चावून खाल्ल्याने पोटदुखीची समस्या दूर होते. नंबर सतरा, ब्लॅकबेरी जरूर खा, त्यामुळे पोटात जमा झालेले केस वितळतात आणि सडतात. <clears throat> Number अठरा, कडू बदाम डोळ्यांची दृष्टी कमकुवत करतात. नंबर एकोणावीस, कंगव्यावर लिंबाचा रस लावून केसांमध्ये फिरवा, केस सुंदर होतील. नंबर वीस, लठ्ठ महिलांनी शिळ्या तोंडी फक्त कलोंजी खाल्ल्यास त्या दुबळ्या होतील. नंबर एकवीस, दिव्यात खोबरेल तेल टाकल्यास दिवा लवकर विझत नाही. नंबर बावीस, जाड स्त्रीच्या नाभीत लिंबाचा रस टाकल्याने तिचे तिचे वजन काही दिवसात कमी होईल. नंबर तेवीस, अपचनामुळे पोट खराब होत असेल तर आले चावून खा, आराम मिळेल. नंबर चोवीस, <clears throat> अंड्याचा पांढरा भाग तुरटी लावून चेहऱ्यावर चोळल्याने सुरकुत्या पडणार नाहीत. नंबर पंचवीस, कोबी शिजवताना त्यात रोटीचा छोटा तुकडा टाकला तर कोबीचा वास संपूर्ण घरात पसरत नाही. नंबर सव्वीस, उसाचा रस प्यायल्याने घसा मधुर होतो. कच्च्या कोबीचे पाणी चघळल्याने साखरेची पातळी कमी होते. नंबर सत्तेचाळीस, द्राक्षाचा रस प्यायल्याने पोटाचे आजार आणि डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर अठ्ठावीस, ऑलिव्ह ऑइल हे लठ्ठपणा टाळण्यासाठी खूप फायदेशीर आहे. ऑलिव्ह ऑइल हे जगातील एक असे तेल आहे ज्याचे फॅटमध्ये रूपांतर होत नाही. नंबर एकोणतीस, शिळ्या तोंडी मध मिसळून दूध प्यायल्याने दृष्टी अधिक वाढते. नंबर तीस, पाण्यात मीठ मिसळून घरात शिंपडल्याने डास येत नाहीत.
नंबर एकतीस, ऑलिव्ह ऑइल दुधात मिसळून रात्री झोपताना घेतल्याने बद्धकोष्ठता दूर होते. नंबर बत्तीस, चहा भूक कमी करून पोटात उष्णता निर्माण करतो. नंबर तेहतीस, रात्री झोपण्यापूर्वी अंड्यातील पिवळा बलक चेहऱ्यावर लावल्यास काही दिवसात चेहरा पांढरा होतो. नंबर चौतीस, कोमट व्हिनेगरचा एक थेंब कानात टाकल्यास कानदुखी बरी होते. नंबर पस्तीस, हातावर ऑलिव्ह ऑइल लावल्यास हात मऊ होतात. <clears throat> Number छत्तीस, जे झोपण्यापूर्वी वॉशरूमला जात नाहीत त्यांना म्हातारपण लवकर येते. नंबर सदोतीस, पायाला तेल लावल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. नंबर अडतीस, पाणी प्यायल्याने लगेच झोपणे तुमच्या मेंदूला हानी पोचू शकते. नंबर एकोणचाळीस, तुमच्या शरीराला प्रचंड शक्ती देणाऱ्या गोष्टी म्हणजे तूप, हरभरा डाळ, खजूर, डाळिंब, बकरीचे मांस, अंजीर आणि अंडी. नंबर चाळीस, रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायल्याने पोटाला ताकद मिळते. नंबर एक्केचाळीस, डोळ्याला अंधारी येत असल्यास सुरमा डोळ्यात टाकल्याने डोळे बरे होतात. नंबर बेचाळीस, नेहमी गरम अन्न थंड झाल्यावर खावे, कारण गरम अन्न खाण्याचा कोणताही फायदा होत नाही. <clears throat> Number त्रेचाळीस, इसबगोलची साल दह्यात मिसळून घेतल्याने लवकर उर्ध वृद्धत्व येत नाही. नंबर चौवेचाळीस, कडुलिंबाच्या पाण्याचे तेलाने मसाज केल्याने सांधेदुखी थांबते. नंबर पंचेचाळीस, दात दुखू लागल्यास लवंग दाताखाली ठेवा किंवा फा ठेवा फायदा होईल. नंबर शेहेचाळीस, जर तुम्हाला दृष्टी वाढवायची असेल तर बडीशेप वापरा. नंबर सत्तेचाळीस, दातांची चमक नेहमी टिकवायची तर कडुलिंबाचा वापर करा. नंबर शेहेचाळीस, जे रिकामे भांडे कपाटात ठेवायचे आहे ते भांडे उलटे ठेवा. नंबर एकोणपन्नास, काम करण्यापूर्वी डोक्याला बदामाचे तेल लावल्याने मेंदूला शक्ती मिळते. नंबर पन्नास, काम करताना झोप येत असेल किंवा सुस्ती वाटत असेल तर आल्याचे पाणी प्या. नंबर एकावन्न, खूप थंड वस्तूच्या वापरामुळे पुरुषी अशक्तपणा येतो. नंबर बावन्न, नाकात किडा गेल्यास गुलाबाचा अर्क बोटावर लावून नाकात टाका, किडा बाहेर येईल. नंबर त्रेपन्न, काखेत चमेलीचे फूल चोळल्याने दुर्गंधी दूर होते. नंबर चोपन्न, पाय दुखणे किंवा लिकोरिया कायमचे संपवण्यासाठी सुमारे वीस दिवस रोज सकाळी सात बदाम खावेत. नंबर पंचावन्न, डोळ्यात चमक आणण्यासाठी झोपताना काळा मनुका खावा. नंबर छप्पन्न, म्हातारपण घालवायचे असेल तर रोटी खाल्ल्यावर थोडे काजू तोंडात टाका, म्हातारपण लवकर येणार नाही. नंबर सत्तावन्न, नाश्ता झाल्यावर तोंडात वेलची टाका, म्हाताऱ्याप्रमाणे दम लागणार नाही. नंबर अठ्ठावन्न, बोर खाल्ल्याने लठ्ठपणा जातो. नंबर एकोणसाठ, डाळिंबाच्या सालीचा चहा बनवून प्यायल्याने सर्दी लगेच दूर होते. नंबर साठ, ज्यांना मूळव्याधीची समस्या आहे त्यांनी गुळाचे सरबत बनवून प्यावे, मूळव्याधीची समस्या दूर होईल. नंबर एकसष्ट, रात्री झोपताना चार बदाम खाल्ल्याने चेहऱ्यावरची त्वचा चमकदार आणि स्वच्छ राहते. नंबर बासष्ट, वेगाने चालल्याने तुम्ही कधीही आजारी पडणार नाही आणि हृदय मजबूत राहते. नंबर त्रेसष्ट, सकाळी लवकर उठा, तुमच्या शरीराची ताकद कायम राहील. नंबर चौसष्ट, ज्ञान मिळवण्यासाठी तत्पर व्हा, जीवनात तुम्हाला कधीच अपयशाचा मूड दिसणार नाही. नंबर पासष्ट, रोज सुगंध लावल्याने शरीरातील शक्ती कधी कमी होत नाही. नंबर सहासष्ट, जगातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करणे होय. नंबर सदुसष्ट, उकडलेल्या तांदळाचे पाणी डोक्यावर लावल्याने केस चमकदार होतात. नंबर अडतीस, मनुके खाल्ल्याने रंग उजळतो. नंबर एकोणसाठ, संध्याकाळी केळी खाल्ल्याने छातीत कफ तयार होतो. नंबर सत्तर, कोमट दुधात मध मिसळून घेतल्याने मेंदू मजबूत होतो. एकाहत्तर, अपचन झाल्यास सालासह कच्चा सलगम खावा, अपचन बरे होईल. नंबर बहात्तर, आले खाल्ल्याने बा पाठीला बळ मिळते. नंबर त्र्याहत्तर, लठ्ठपणा कमी करण्यासाठी कोबी खूप फायदेशीर आहे. नंबर चौऱ्याहत्तर, कांद्याचा रस खाजवलेल्या भागावर लावल्याने खाज निघून जाते. नंबर पंच्याहत्तर, चेहऱ्याच्या त्वचेवर बदामाचे तेल लावल्याने ती मऊ आणि चमकदार होते. नंबर शहात्तर, गूळ गरम करून नाभीत चोळल्याने पोटदुखी दूर होते. नंबर सत्याहत्तर, पत्तागोबीची भाजी खाल्ल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होत्यात होतात. नंबर शात अठ्ठ्याहत्तर, जेव्हा तुम्हाला घाम येतो तेव्हा गरम पाणी प्या, तुमच्या फुफ्फुसांना आयुष्यभर इजा होणार नाही.